मंत्री भरतशेठ गोगावले यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा, सोमनाथ ओझर्डे यांचं वक्तव्य. शासकीय अधिकारी भरत गोगावलेंचे नोकर असल्यासारखे वागतात, सरपंच सोमनाथ ओझर्डे यांचा गंभीर आरोप. गेल्या काही दिवसांपूर्वी मंत्री भरतशेठ गोगावले यांनी महाड सावित्री नदीत गाळ काढण्याच्या कामाचे उद्घाटन केले होते. मात्र याच कामावर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम अंतर्गत शासनाच्या महसुलास हानी करून कर बुडवल्याबद्दल मंत्री भरतशेठ गोगावले, संबंधित अधिकारी, कंत्राटदार यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे निवेदन प्रांताधिकारी मा सो पोपट ओमासे यांना सरपंच सोमनाथ ओझर्डे यांनी दिले आहे. पाहुयात ओझर्डे काय बोलतायत.
प्रांत कार्यालयामध्ये येण्याचं कारण काय?
आज प्रांत कार्यालय येथे एक निवेदन देण्यासाठी मी आलो आहे. महाड शहर पोलीस स्टेशनला आणि रायगड एस पी यांना मी एक तक्रारी अर्ज दाखल करतो, त्याची माहिती प्रांत यांना देण्यासाठी हे देण्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो. सन्माननीय उपविभागीय अधिकाऱ्यांना हे आम्ही दाखवून दिलं की महाडमध्ये आमदार भरत गोगावले यांनी जे काही उद्घाटन केलं होतं ते उद्घाटन बेकायदेशीर होतं आणि जे सी बी पोकलॅन जे त्या ठिकाणी त्यांनी चालू केले ते दादली पुलाच्या पासून सहाशे मीटरच्या आतमध्ये होते आणि तीनशे मीटर साडेतीनशे मीटरवरतीच काम चालू होतं, हे त्यांना दाखवून दिलं आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशा पद्धतीसाठी जे निवेदन द्यायचं त्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. परंतु उपविभागीय अधिकारी हे यासाठी गांभीर्य त्यांच्याकडे बघून असं वाटलं नाही की हे खरोखर त्यामध्ये काही लक्ष घालतील, कारण की त्यांच्यावरती प्रचंड दबाव हा मंत्री महोदयांचा, इथल्या आमदारांचा दिसत होता. माझं एवढंच म्हणणं आहे की ह्या महाडमध्ये इतकं बेकायदेशीर काम चालू आहे की त्याला कोणाचंही काही बंधन नाहीये. शासकीय अधिकारी हे पण भरत गोगावले यांचे नोकर असल्यासारखं काम करायला लागलेले आहेत. त्यामुळे आमचा विश्वास उडाला नाही इथल्या ह्या शासकीय व्यवस्थेवरून. मी एका गावचा सरपंच असून सुद्धा इथल्या एकाही अधिकाऱ्यावरती विश्वास ठेवण्यासारखा काही राहिलेलं नाही. इतकं प्रचंड राग यायला लागलाय आम्हाला. आम्ही आता ह्या ह्यासाठी सन्माननीय <clears throat> जिल्हाधिकारी आणि ह्या विभागाचे आयुक्त ह्या दोघांनाही आम्ही पत्र देणार आहोत. ह्यांनी जर का पोलिसांनी जर उद्या गुन्हे दाखल करून घेतले नाहीत तर मी एकशे छप्पन तीन खाली कोर्टामध्ये अर्ज दाखल करून ह्या यांच्यावरती ह्या अधिकाऱ्यांच्या नावासहित गुन्हे दाखल करायला लावणार आहे. कारण की ह्यांनी सगळ्या कायद्यांचा भंग केला, असा कुठला कायदा ठेवला नाही की त्या कायद्याचा ह्या लोकांनी भंग केला नाही. मग तो तुम्ही पाहिलात तर एनजीटीने जे काही नियम दिलेले आहेत त्याप्रमाणे सेक्शन पंपाचा कायदा असेल, त्यानंतर हा जो काही आता यांनी आपत्ती व्यवस्थापन मॅरिटाईम बोर्डाने जो काही एक पत्र काढलंय दोन हजार बावीसला, त्यामध्ये लिहिलंय की दादली पुलापासून सहाशे मीटरवरती काम करू नये तय असेल किंवा कुठलीही परवानगी नसताना एखाद्या राज्याचा जबाबदार मंत्री त्या विभागात त्या दादली पुलाच्या क्षेत्रामध्ये जाऊन का उद्घाटन करत असेल आणि त्या ठिकाणी ह्या कार्यालयाचे अधिकारी उपस्थित राहून तिथं नारळ फोडत असतील तर हे इतकं दुर्दैव नाहीये. त्यामुळं ह्या सगळ्या लोकांवर ह्या अधिकाऱ्यांच्या सहित सगळ्यांवरती गुन्हे दाखल व्हावे ही माझी इच्छा आहे. ह्याबाबत ह्याबाबत मी हे पत्र दिलेलं आहे आणि यासाठी मी या ठिकाणी आलो होतो.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल Swarajya live.